दादा, तुम्ही आमच्या मलकापूरला मागच्या वर्षी पण आले होते आणि आता या वर्षी पण आले, त्याबद्दल खूप अगोदर तुमचे आम्ही आभार व्यक्त करतो. असेच परत परत तुम्ही दरवर्षी आमच्याकडे येत राहायचं. त्याच्या अगोदर आम्ही बोलवणार आहे तुम्हाला. त्या अगोदर मी काय म्हणजे आमचे जे प्रश्न होते ते मनात ते जे काही शंका होत्या त्या पूर्ण निरसन झालं त्या शंकेचं. म्हणजे तुम्ही खूप चांगल्या प्रकारे ते आम्हाला समजावून सांगितलं, मार्गदर्शन केलं, त्याबद्दलही तुमचे खूप खूप आभार. आणि अजूनही काही प्रश्न असतील बायांनो तर तुम्हाला छोटे मोठे बारीक सारीक सर्व काही विचारा. अजूनही तुम्ही विचारू शकता दादांना, कारण की ते दादा म्हणजे प्रश्नांचं खूप छान प्रकारे सांगतात.
ऑनलाईन विचारा अजून.
अजून काही विचारा.
ऑनलाईन विचारा.
आम्ही तुमच्या पुढे तर काही म्हणजे शून्यच आहे, काहीच नाही आम्हाला. म्हणजे KG 1 पासूनच सुरुवात. हां, पण तुमच्या म्हणजे खूप प्रेरणा, खूप काही शिकलो आणि याच्या पुढं शिकत राहणार आहे. आणि आम्ही अगोदर जे काही चुकीचं वागणूक म्हणजे चुकीचं जे काही देवधर्म करत होतो ते सर्व आम्ही सोडणार आहे. आता संकल्पच घेणार आहे तुमच्याजवळ, संकल्पच घेणार आहे आम्ही तुमच्याजवळ. म्हणजे जे अजूनही काही बायांना तुमच्या मनात प्रश्न असतील ते विचारा बरं, म्हणजे मग चुकीचं करणार नाही आपण.
दुरुस्तच झाले पाहिजे.
फालतू दोष लागतील त्याच्यापेक्षा अगोदरच दादांजवळ म्हणजे मनात काहीच ठेवू नका की आता कसं काय विचारायचं, कारण की आता आपल्याला चांगल्या प्रकारे दादा ओळखतात की ह्या पहिलीतल्याच आहे म्हणून.
पहिलीतल्या जात्या.
हा, पहिलीतल्याच आहे म्हणून ओळखतात दादा. दादा मग काही तुम्ही लाजूच नका आता.
हा, दादा म्हणतात सर्वजणी नामस्मरण करत जाता, बोलत नका जाऊ.
हा, की दादांनी तर खूपच चांगलं सांगितलं की नामस्मरणच खूप सर्वात म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे नामस्मरणच करा.
हा.
अन्यवार्ता अन्यवार्ता म्हटली.
नाही, अन्य वार्ता तर आहे
करायची नाही.
करायची नाही.
स्मरण करायचं.
सगळं सांगा.
दादांनी पहिल्या वर्गापासून दुसऱ्या वर्गापर्यंत सर्व सांगलं आपल्याला. उपास कसा राखवा, देवपूजा कशी करावा, वेळ अवसर कसा व्हावा. म्हणजे आपण आज आपल्याला 20, 25, 25 वर्ष झाले तरी आपण वेळ अवसरावरच चालू आहे. वेळ अवसर कसा व्हायचा, देवपूजा कशी करायची, कोण विषय दिला त्याचं काय करायचं. आपलं सूत्रपाठ तर काहीच नाही, ब्रह्मविद्या काहीच नाही, सर्व सर्व आपलं सापच आहे. फक्त आपण तेच चालू आहे आपलं. कोणतेही बाबाले ते आपलं हेच चालू असते. प्रवचन कशावर, तर वेळ अवसर करावं, प्रवचन कशावर, तर देवपूजा करावं. आपला टाईम सगळा त्याच्यातच चालला. पहिल्या सत्रही बाबाचं तेच गेलं आपलं.
पहिल्या वेळेस आले तर दुसऱ्या वेळेस आता हे सत्र बाबाचं आपण काही ट्रेन एका वर्षात काही आपण ट्रेन होऊन दाखवलं नाही बाबाले, दुसरं काही आले तर काहीच नाही.
नाही, आता पुढच्या वर्षी एकदम ट्रेनच होईल
आपण त्याचं मनोगत तसं बाबाले काही दिसलंच नाही आपलं काय आहे तर काय केलं आपण काहीच नाही केलं. फक्त आपण बाबाचं हेच ऐकून राहिलो, श्रवण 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 हेच. पण दुसऱ्या पायरीवर काही आपण अजून गेलो नाही, पहिल्याच पायरीवर आपण उभे आहे. तर दादा शक्यतो माझ्या म्हणणं होतं की पुढच्या वर्षी काहीतरी दुसऱ्या पायरीवर आपण करून दाखवलं तर दादाला समाधानी वाटेल. नाही तर मग दादा म्हणतील आता सदा निधे हेच आहे, सदा निधे हेच आहे, ह्या काही सुधरत नाही.
नाही, सुधारणा होईल ना.
आणि आता दादाला मग इकडे यायचा कंटाळा येईल की हां याच्या पुढे दादा म्हणतील जाई जाई, यांच्या डोक्यात काही होत नाही, हे KG 1मध्येच राहणार आहे शेवटपर्यंत, असं दादाचं असं म्हणणं आहे. दादाने जीव कातोळा करून करून भरपूर आपल्याला भरपूर ज्ञान व्यक्त केलं, भरपूर दिलं त्यांनी आपल्याला, पण आपल्याला घेता नाही येऊन राहिलं. याचा अर्थ काहीच नाही. आपण फक्त संसारामध्ये लुडबुड लुडबुड करायची, दादा निघून गेले की आपण आपल्या संसाराच्या गोष्टी सुरू करून देतो, घरी गेलो की जायचे ते काहीच नाही आपल्याला त्याचं व्यक्त होऊन राहिलं. फक्त हेच हेच सर्व हेच दादा. धन्यवाद.
पाच गाठ्या नामस्मरण झालं पाहिजे. दादाचं म्हणणं सूत्र पाठ करा.
जे काही सांगितलं 8 दिवस तेवढं आम्हाला थोडंफार समजलं निरूपण. आता पुढच्या वेळेस तर आम्ही थोडंफार करून ठेवू.
प्रत्येक जण म्हणून राहिलं पुढच्या वेळेस, पुढच्या वेळेस, पण पुढच्या वेळेस बोलवायचं का दादांना?
प्रत्येक पुढच्या वेळेस पुढच्या वेळेस हो हो पुढच्या वेळेस हां, म्हणजे आमच्याच्यानं काही चुका झाल्या असतील माफ करा.
हो, बोलवायचं. दर्गाताई.
दादाजी, परमपूज्य सागरदादा तळेगावकर त्यांनी माझा दंडवत. दादा, तुम्ही मागच्या वर्षी पण आलेले आणि यावर्षी पण आम्हाला छान निरूपण केलं. तुमच्या मधुर सुवाणीतून आम्ही खूप काही निरूपण ऐकलं आणि आता पण ह्या 8 दिवसामध्ये 12 ते 19 तारखेपर्यंत आम्ही छान निरूपण ऐकलं. समजत नाही.
एकदम म्हणजे उजाळा झाला ना चांगला, म्हणजे ते जे जंग बसलेला होता तो
आणि ईश्वरचरणी मी हीच प्रार्थना करते की तुमचं सन्निधान निरूपण ऐकण्याचं तुमचं सन्निधान आम्हाला परत परत मिळो दादा, हीच ईश्वरचरणी माझी वारंवार प्रार्थना आहे.
वारंवार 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 मलकापूरला येत राहा दादा, म्हणजे आम्ही
पती साहेबाची आई ह्या आमच्या आजी होत्या. ह्या आजी आमच्या मळ्यात येत होत्या, म्हणजे त्यांचं पण शेत तिकडून होतं ना. त्या आजी देव करत माझे दगडाचे देव खरे. हे माझ्या जीवनाची पूर्ण कहाणी आहे बाबा. पण आज त्या आजी तिकडे देव करत, मी इकडे दगडाचे देव खरे. पण आज माझं एवढं हे आहे की आज मला तुमचा संवाद झाला, माझी जिंदगी अशी जात बोलू नाही शकत बाबा माझं.
त्याचा मी हे करते दादांना की तुम्ही जे 8 दिवसापासून जे आम्हाला जे ज्ञानार्जन केलंय त्यातून आम्ही थोडंफार काहीतरी शिकलोय आणि यापुढे याच्यातून काहीतरी बदल होईल याची मी दादांना
शाश्वती देते.
संकल्प सोडा ना.
घ्यायचं आहे, सोडायचं नाही.
हा
आश्वासन देते दादांना पुढच्या वेळेस आल्यावर म्हणजे बदल झालेला दिसेलच हा.
पोहोचले का? ठीक आहे.
एका बाईची परीक्षा
किती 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 वर्ष पाठ झाले.
आणि मला म्हणजे त्यातून मला प्रायश्चित्त म्हणजे हा विधी खूपच म्हणजे माझ्या मनाला इतका भावला, हा खूपच म्हणजे देवापर्यंत आपण कसं पोचायचं हे मला त्यातून ज्ञान मिळालं. त्याबद्दल मी दादांचे धन्यवाद मानते. दंडवत.
मग आलो तर हातपाय थरथर कापत होते.
काही चुकलं तुमचं वकील साहेब बसले तिथे.
हा.
सर्वांना प्रणाम दादा, सर्वांना दंडवत दंडवत.
नाही होते ना सुरुवातीला.
श्री जटधर स्वामी की जय.
स्वामी की जय.
बोलण्याचा प्रयत्न करत आहे. गेल्या 2 वर्षापासून आम्ही दादांचे रेकॉर्डिंग ऐकतो. त्याच्यामधून म्हणजे खूप चांगलं असतं दादांचं रेकॉर्डिंग. म्हणजे जे आपण म्हणजे अविधी हे आपल्याला काय बी माहीत नसतात, त्याच्यामधून खूप समजायला लागलं. आणि दादा सांगतात की तुम्ही स्थानवंदनाला गेले की आधीच त्याची तयारी करायची. तयारी म्हणजे लीळा वाचन करायचं आणि लीळा आठवता आठवता आपण स्थानवंदन केलं तर त्याचं जास्त गोमटं मिळते. तर आता आम्ही तसा प्रयत्न आमचा चालू आहे. आणि स्मरणाला दादा खूप महत्त्व देतात. म्हणजे जे विधी परमेश्वरांच्या मुखातून जे निघालेले वचनं आहेत त्याच्यावर जास्त दादांचा भर राहतो आणि ते सांगण्याचा दादा खूप प्रयत्न करतात. आपल्यालाही तेच सांगितलं. आपले जे म्हणजे आपल्याला जे येत नव्हतं किंवा आपण म्हणजे विधीपूर्वक करत नव्हतं, तर आता आपण विधीपूर्वक करू. आणि आपले खूप गैरसमज दूर झाले, दादांनी गैरसमज दूर केले आणि भरपूर असं याच्यातून आपल्याला समजायला लागलं. बस.
पाठ वगैरे आता वाचायला लागले. आता प्रयत्न करू आपण की पुढच्या वर्षी जेव्हा जेव्हा दादा येतील तेव्हा यापेक्षा तरी आपलं थोडंसं वाढलेलं पाहिजे, ज्ञान स्तर वाढलेलं पाहिजे.
वाढले.
तरी आजच्या सत्रात मला तरी वाटते की भरपूर जणांनी बरेच प्रश्न विचारले आणि ते मन मोकळेपणे बोलले आज. नाही तर इतक्या दिवसाचं चालू होतं पण प्रश्न थोडे कमीच यायले. आज मस्त मोकळे आहे.
माहिती भेटली सर्व.
हां, आज बरेच जणांनी विचारली
आणि पूर्ण सगळ्या प्रश्नांचं चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं, समाधान झालं सगळ्यांचं.
हां, आज सर्वांचं समाधानही झालंय. कसं
मागच्या वर्षी पहिलं वर्ष होतं ना.
हां, मागच्या वर्षी पहिलं वर्ष होतं, त्यावेळेसपेक्षा थोडासा प्रश्नांमध्ये तरी यावेळेस नक्कीच थोडं पुढे गेलो आहे आपण. पुढच्या वर्षी याहीपेक्षा जाऊ. कसं आहे, आपण एखादी गोष्ट आपल्याकडून नाही होत तर आपण काही संकल्प घेतो, काही सोडतो. जसं आता एखादा व्यक्ती व्यसनाचा संकल्प सोडून देतो, जसं की आपल्याला कोणी चहा वगैरे घेते, आपल्याला आधी भारी वाटतं की नाही आपण रोज घेतोय आणि एकदम कसं काय सोडणार आहे, पण आपण आधी मनाची तयारी करतो नाही आपल्याला सोडायचं. आणि मग एक वेळ काय करतो की एखादं काही कोणी निमित्त बघतं आणि त्या दिवशी सोडून देतो. मग नंतर आपल्याला शक्य होत नाही. नंतर आपल्याला पडतो ते प्रश्न की अरे आपण किती वर्षापासून सोडलं, आपण घेत नाही, पण नंतर त्याची सवय होते.
तसंच जर आपल्याला याईबद्दल अभ्यास करताना थोडं कठीण होतं, सुरुवातीला वाटतं की आपण करू शकतो नाही करू शकत, पण जर आपण याचाही संकल्प घेतला, जसा ज्याला जे शक्य असेल ते, तसं काही नाही. जसं एखाद्याने सूत्रपाठाचाच घेतला की मला एवढे एवढे वचन पाठ करायचे आहेत, यावर्षी आपण कदाचित वचन पाठ करू, पुढच्या वर्षी काय करतो की आपले वचन पाठ झाले, आता आपल्याला अर्थ समजला पाहिजे, म्हणून आपण पुढच्या वर्षी आणखीन एक पाऊल पुढे टाकतो, यावर्षी आपण वचन समजून त्याचे अर्थ समजून घेऊ. तसंच जर ज्याला जे शक्य झालं त्यांनी संकल्प जर घेतला तर नक्कीच ते पूर्ण होतात. कारण बरेच जण आपण काय असतं की आधी थोडं आपल्याला भीती वाटते, नाही करत आपण, पण संकल्प असा आहे की आपण घेतल्यानंतर ते पूर्ण होतात. त्यासाठी संकल्प जर घेतले तर बरं होईल.
मनाची तयारी
मनाची तयारी आधीच आपण तयार करतो. तसंच जर संकल्प घेतले तर बरं होईल, म्हणजे आपलं थोडंसं अभ्यासाच्या मार्गाला आपण लागू, नाहीतर मग आता जसं आहे <laughs> तसंच चालू राहील, तर थोडंसं आपली थोडी वाढ होईल ना पुढे. आणि ज्याला नाही शक्य आहे, जे खूप वयस्कर आहेत त्यांना कसं थोडं वचन वाचायला थोडं हे होतं की अवघडल्यासारखं होतं, आता वचन आपल्याला कोण सांगेल. तसं तर खरं त्याची पण सोय आता झालेलीच आहे, मोबाईलमुळे भरपूर मिळत आहे. वचन आहेत, आता दादांचेच वचनं पण आहेत आणि त्याचबरोबर त्याचे अर्थही आहे. आपल्याला हवं तसं आपण ती रेकॉर्डिंग ऐकू शकतो ज्या वेळेस असलं तेव्हा. तसंच जर त्याला इच्छा असली तर तसंही करू शकतो, नाहीच झालं तर मग स्मरण तर आहेच आपलं, की जे कधीही करायला सांगितलेलं आहे आणि त्याच्याबद्दल मार्गदर्शन तर भरपूर वेळ झालेलंच आहे आपल्याला, म्हणजे स्मरणही करत राहू शकतो आपण आणि आणखीन वाढायचं असलं तर हेही करू शकतो. एवढंच बोलून माझे दोन शब्द सांगते होते आणि सर्वांना धन्यवाद. करून कोणाला थोडंसं पाय वगैरे लागला असेल, लागतोच नाही, कळत न कळत माहिती नसतं, आणि एखाद्याला थंड पाणी <laughs> केलंही असेल, कोणाला सर्दी खोकला माझ्याकडनं झालाही असेल, त्याच्यामुळे मला मोठ्या मनाने माफ करा.
नाही नाही, तू चांगली सेवा केली.
दंडवत धन्यवाद. नाही पण न कळत होतं ना कधी कधी.
आणि संजू, सुनीता याच्या सगळ्या चारी सुना यायनं प्रेमानं तुमचा आदर केला, देवासारखं हे केलं, चांगल्या मनानं कर्यातही फार हे असते. त्यांच्या आईची इच्छा होती की बुवा माझे चारी मुलं सगळे या मार्गाला लागले पाहिजे, पण त्यांच्या आईची इच्छा त्यांनी पूर्ण केली, याच्याबद्दलच
तिच्या वकील साहेबांच्या आईंबद्दल तर भरपूर ऐकलं मी, इथे पण ऐकलं.
भरपूर त्यांनी एवढे मार्गाने लावले लोक
आम्हाला हा मार्ग माहितीच नव्हता बाबा की महानुभाव
हे करतात ना.
आणि त्यांचे नातू पंतू नातसुना सर्व करतात बाबा.
पंथामध्ये चक्रधर स्वामी म्हणून.
म्हटलं अरे पुढच्या वर्षी
पण आजीनं खूप आम्हाला
सांग रुचा सांग
सांग ना मग.
काय सांगू?
की पुढच्या वर्षी संभारे काकू असं सांगायचं ना.
हां, कोणत्या महिन्यात घ्यायचं ते?
सांग ते का आजींनाच विचार.
नाही.
नाही ते तुम्ही सांगा.
तुम्ही दादांना विचारा आधी की कोणत्या महिन्यात पूर्ण हा दादांना
हा, नाही म्हणजे तेव्हा फ्री आहे.
आणि त्यांना दोघांनी
परमपूजनीय
या दोघं जण बोला नाही.
पट्टाधीश महंत सागर बाबाजी यांना दंडवत प्रणाम. मागील 8 दिवसापासून आपलं प्रवचन सर्वांनी ऐकलं, त्यामधून आता ज्या बायांनी सर्वांनी प्रश्न विचारले त्यांचं समाधान झालं. पुढच्याही वर्षी त्यांची इच्छा असली आपण आणखी असा कार्यक्रम अरेंज करू आणि तुमच्या ज्ञानामध्ये जास्तीत जास्त भर पडली पाहिजे आणि आपल्या पंथाची जास्तीत जास्त उन्नती कशी होईल, कारण आपले मुलं आजही थोडेसे वैष्णव मार्गीच आहेत, त्यांना हे आपल्या पंथाविषयी थोडं ज्ञान नसल्यामुळे ते त्यांना आचरण झालं पाहिजे, त्याकरता आपण सर्वांनी प्रयत्न करायचे.
हे माहिती नाही अजून मुलांना.
वेळ प्रसंगी आणखीही आपण चांगले बाबा तर आहेच, आणखी कोणी वक्ते असले आपण त्यांचेही मार्गदर्शन घेऊ. परंतु या 8 दिवसामध्ये माझाही त्यांच्याशी संपर्क आला. माझं पाहिजे तेवढं ज्ञान नाही आहे मला, परंतु परमेश्वराने हे घडून आणायचं काम माझ्याकडून घडून घेतात, आमच्या वानखेडे परिवाराकडून घडून घेतात, हीच मी सेवा समजतो. आणि सर्व उद्देशी बांधव, महिला भगिनी हे सर्व नेहमी चांगल्या पंथाच्या कामाकरता हिरारीने भाग घेतात, सहकार्य करतात आणि आजपर्यंत जेही कार्यक्रम झाले त्या कार्यक्रमांना सरळ हाताने मदत केली, त्याबद्दल तुमचीही आभारी आहे. आणि बाबांनी 8 दिवसाची वेळ येथे आपल्याला दिली त्याबद्दल त्यांचेही आभार मानतो आणि महिला मंडळाच्या वतीने आणि वानखेडे परिवाराच्या वतीने बाबांचे मी जाहीर आभार मानतो आणि माझे दोन शब्द
हिवाळे काका बोलतील ना? हिवाळे काका, हिवाळे काका
ना घ्या.
झाला समारोप, समारोप झाला,
बोला बोला तुम्ही बोला.
समारोप झाला.
तर दरवाजा उघडवते.
सर्वात श्री चक्रधर मलकापूर व मलकापूर परिसरातील सर्व उपदेशी मंडळ, महिला मंडळ यांनी मागच्या वर्षी बाबांचा एक कार्यक्रम घेतलेला होता अगोदर. त्या अनुषंगानं त्यांना बाबांना पुन्हा बोलावं असं वाटलं. त्याप्रमाणे त्यांनी बाबांना विनंती केली की बाबा यावर्षी सुद्धा तुम्ही यावर्षी येऊन आम्हाला मार्गदर्शन करा. त्यांच्या विनंतीला मान देऊन बाबांनी इथे येऊन आज 12 तारखेपासून तर 19 तारखेपर्यंत तुम्हाला जवळपास 8 दिवस स्मृतीस्थळ व लीळाचरित्र अर्थात ब्रह्मविद्या निरूपण ते सतत 8 दिवस केलेलं आहे. त्यात सर्वांना आता बोलल्यावर असा अनुभव आला की बऱ्याच आता उदाहरणार्थ ज्या चांगली बोलली, चांगले विचार आहे, चांगले आत्मसात केलेलं आहे, आनंद आहे त्याचा की भरपूर कमी दिवसात ज्ञानार्जन भरपूर घेतलं. तर अशा बऱ्याचशा स्त्रियांना यातून बरंचसं काही मिळालेलं आहे बाबांच्या वाणीतून. मराठी वाणी, शुद्ध शुद्ध मराठी आणि सर्वांना समजेल अशी मराठी, यातून तुम्हाला बाबांनी ज्ञानार्जन दिलेलं आहे. आता ते किती आत्मसात करायचं हे आता तुमच्यावर अवलंबून आहे. बाबांनी इथे येऊन वेळात वेळ काढून आपल्याला 8 दिवस दिले. तेही आता एका ठिकाणी जास्त दिवस राहू शकत नाही, म्हणून ते आज इथून निघणार आहे. या कार्यक्रमानिमित्त सर्व महिला मंडळ मलकापूर यांची उपस्थिती चांगली राहिली. 8 दिवस चांगलं सहकार्य झालं. वानखडे परिवाराने इथे जागा उपलब्ध करून दिली आणि 8 दिवस त्यांच्या इथे हा कार्यक्रम चालला. त्यानंतर वानखडे परिवारानं अन्नदानाची क्रियासुद्धा करून घेतली आणि हा कार्यक्रम जवळपास 8 दिवसात चांगल्या प्रकारे पार पडला. आणि सर्वात महत्त्व म्हणजे बाबांनी आपल्याला चांगल्या प्रकारे ज्ञानार्जन दिलेलं आहे. ते सर्वांनी आत्मसात करावं आणि या कार्यक्रमाला जास्तीत जास्त सहकार्य वानखडे परिवाराचं लाभलं, त्यांचे आपण सर्वांनी आभार मानू.
सर्वांचा लाभ, सर्वांचाच लाभ
सर्वांचंच लाभलं, सहकार्य त्यांचं असं सहकार्य त्यांचं पुढेही राहिलं पाहिजे.
राहील राहील.
हा, आणि बाबांनी सुद्धा यापुढे जर आमची महिला मंडळाने विनंती केली तर ताबडतोब त्यांच्या शब्दाला होकार देऊन इथे येण्याचं करावं. आणि सर्व उपस्थित राहिले, कार्यक्रम यशस्वी झाला. बाबांची प्रसन्नताच पाहून आपल्याला असं वाटतं की आपला कार्यक्रम 100% यशस्वी झालेला आहे.
आपला कार्यक्रम 100% यशस्वी झालाच नाही, आपल्याला पूर्ण ज्ञान भेटेलच नाही.
नाही नाही, अजून दादा पूर्णपणे प्रसन्न नाहीये.
हा.
होतील, पुढच्या वर्षी होतील.
पूर्ण ज्ञान थोडी भेटलेलं आहे आपल्याला या, म्हणजे आपण शून्यातून शून्य
आपण तेव्हा जीवनमध्येच आहे ना, त्याच्यामुळे प्रसन्न नाही ते.
तर एवढं बोलून
वर जाऊन राहिलो एक एक वर्ष.
ज्ञानाचा विषय असा आहे,
कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद.
ज्ञानाचा विषय असा आहे, जसं डॉक्टरचा पेशा झाला, दर दिवशी नवीन शिकत राहते.
हा, तसं
वकिली व्यवसाय तसाच आहे, आपला मानवा पंथही तसाच आहे की आपण दररोज काही ना काही नवीन शिकतो, आचरण करतो.
आपल्याला पहिल्या वर्षी जे ज्ञान भेटलं त्याच्यापासूनच काही ना काही हे झालं ना आपण, म्हणून समोर आपण कोणाला बी नाही
आता जशा नवीन प्रथा येत चालल्या, आपल्या पंथाविषयी आपण नेहमी बोलतो, ऐकतो, पण मग तसं आता जशी जशी माहिती पडते तसं मग
कोणाला बोलायचं असेल तर बोला.
जसं पहिल्या वर्षी तर आपण बाबा आलते तर आपण शून्यातच होतो
पुन्हा करा.
का हो का हो बाई, मुख्य बाई बोलून नाही राहिले.
असं समजू त्याला, आहे की नाही?
बोला बोला.
बोला ना, घ्या 2 मिनिटं.
या बोला बोला, नाही बोला बोला, या या.
हा, थोडं थोडं.
या.
नाही मनोगत व्यक्त करावं लागते मुलांना.
दादा केव्हा प्रसन्न होतील?
नाही खरंच करावं लागते.
ज्यावेळेस आपली दादांना उल्हास दिसेल, सूत्रपाठ, लीळा, वचन.
नाही दोन शब्द बोला तुमचा कोणाकडे कार्यक्रम होता आता?
तुम्ही तिथूनच बोला, तिथूनच बोला.
बोला बोला, तिथून बोला.
हा, इथूनच बोला,
हा, तिथून बोला.
इथून बोला. हा.
बाबांनी 8 दिवस राहून आपल्याला सगळं ज्ञान प्रबोधन केलं, त्याबद्दल बाबांचे मी आभार मानते. आणि माझ्याच्याने बाबा सेवा नाही घडली तुमची पाहिजे तशी, त्याच्याबद्दल मी माफी मागते. दंडवत बाबा. आणि परत याल तेव्हा आम्ही तुम्हाला आचरणाचे सूत्रपाठाचे वचन पाठांतर देऊ.
नामाचे ताट आहे.
हो.
आम्हाला काही येत नाही, आम्ही अज्ञानी आहे बाबा, ज्ञान नाही आम्हाला. नंतर येसाल तेव्हा देऊ आम्ही पाठांतर वचन वगैरे. बस मी जास्त नाही बोलू शकत आता.
प्रयत्न करू आम्ही, येण्याचा प्रयत्न करू.
नाही रडू येते.
मुळात म्हणजे जेव्हा या मलकापूरच्या संदर्भातला फोन आला तेव्हा अक्षरशः माझ्या मुखातनं म्हणजे येण्याचं काही निश्चिती नव्हतीच, कारण की इतके कंटिन्यू निरूपण.
परमपूज्य परम आदरणीय बाबाजींना सर्वप्रथम दंडवत करते. त्यानंतर सर्व नामधारक वासनिक सर्व उपदेशी बंधू भगिनींना दंडवत करते आणि माझ्या अल्पबुद्धीने बोलण्याचा मी प्रयत्न करते. आजच्या आपल्या या मलकापूर गावामध्ये बाबा आले, 8 दिवसाचा हे सत्र घेतलं, आपल्याला खूप काही ज्ञानार्जन दिलं त्यांनी. मी एक अन्य घरातली मुलगी आहे आणि उपदेशी घरामध्ये माझा विवाह झाला. मला खूप म्हणजे हे माझं खूप भाग्य आहे. मी मला म्हणजे खूप थोर मानते की या ईश्वर धर्मामध्ये मला येता आलं, हा ईश्वर धर्म मला आचरता येऊ लागला. त्याच्यामध्ये मला म्हणजे अशा गुरुजनांचे सहाय्य लाभत आहे. जे अविधी घडत होता तो विधियुक्त कसा केला पाहिजे आपण, जे जे स्वामींचे वचनं आहेत, विधी घडता विधीस पुरे विधी अविधी ते परिघडे, तर अशी यासारखी काही वचनं जी आहेत ती बाबांनी आपल्याला सांगितलेली आहेत. आणि या सत्राच्या माध्यमातून बाबांनी म्हणजे लाईव्ह जे यूट्यूबवरती सत्र सादर केलेले आहेत त्याचा पण सर्वांना खूप फायदा होत आहे. माझ्यासारखी प्रपंचात गुंतलेली, व्यापारात गुंतलेली मी एक स्त्री, मी ना म्हणजे डायरेक्ट नाही प्रवचनाला हजर राहू शकत, पण बाबांनी ही जी सुविधा उपलब्ध करून दिली त्यामुळे त्याचा मला खूप लाभ झालेला आहे. मी थोडा तरी वेळ काढून रात्रीच्या वेळेस म्हणा किंवा घरकाम करता करता हे बाबांचे सत्र ऐकत असते.
बाबांनी आपल्याला म्हणजे नित्यविधी कसा करावा, निमित्तविधी कसा करावा, दैनंदिन विधी कसा करावा, हे सर्व आपल्याला खूप चांगल्या प्रकारे समजून सांगितलेले आहे. त्याचप्रमाणे महादाईसा यांनी म्हणजे त्यांच्या जीवनाचा अखेरचा श्वास जोपर्यंत चालू होता तोपर्यंत सुद्धा त्यांनी स्वामींच्या लीळांचंच स्मरण केलं. त्यांनी बाबा जी स्वामींची जी वज्रीची लीळा आहे त्यांना विचारलं की बाई तुम्हाला देव आठवतो का, तर त्यांनी तेच सांगितलं की हा आठवतो आणि कसा आठवतो. तेव्हा त्यांना ती वज्रीची लीळा आठवत होती, म्हणजे कारण ते स्वामींच्या सन्निधानामध्ये होत्या बाई महादाईसा, त्यामुळे त्या आठवू शकत होता. पण आज तर आपण असन्निधानामध्ये आहोत. आपण असन्निधानामध्ये असताना काय केलं पाहिजे, कसं आचरण केलं पाहिजे, त्याच्यासाठी आपण कशावर भर दिला पाहिजे, म्हणजे त्यासाठी बाबांनी एकदम चांगलं मार्गदर्शन आपल्याला केलं आहे, ते म्हणजे सूत्रपाठ. त्यासाठी तुम्ही सूत्रपाठाचं पठण करा, स्वामींचे वचनांचं पठण करा. हे माझ्या मनाला खूप आवडलं, खूप मनाला पटलं. कारण की आजपर्यंत म्हणजे उपदेश घेतला तेव्हापासून म्हणजे आज जवळजवळ मला 20 वर्ष झाली उपदेश घेऊन, पण ही गोष्ट आज सर्व बायकांनी सुद्धा बोलून दाखवली की आम्ही पहिल्या वर्गातच आहोत. ही गोष्ट मला पण खूप दिवसापासून खंत वाटत होती, खरोखर खरोखर पहिल्या वर्गातच आहे, म्हणजे ज्ञानाचा स्तर काहीच वाढलेला नाही, जसं आहोत आपण तसंच आहे. परंतु बाबांनी आता जी ही उजळणी दिली, हा जो प्रकाश टाकला किंवा तुम्ही वचनांचं, स्वामींच्या वचनांवर आधार द्या, स्वामी सूत्रपाठाचं पठण करा, तर याच्यामधून आम्ही आता म्हणजे हे फार शिकण्याला मिळालं की हेच आपण केलं पाहिजे आणि आपल्या ज्ञानाचा स्तर आपण वाढवला पाहिजे. तर असेच बाबाजी तुमचे आम्हाला नेहमी असे मार्गदर्शन मिळो. आपल्याला जर अशीच ईश्वराची आपल्याला असेच प्रेमदान, सन्निधान, ज्ञानदान, कृपादान सर्वांना लाभो आणि बाबाजींची अशीच प्रसन्नता, गुरुची प्रसन्नता आम्हा सर्वांना लाभो ही तुम्हाला प्रार्थना करते.
मी आपल्याला सांगितलं.